आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरच्या जीन्स बाजारात एका ट्रान्सपोर्टच्या वाहनातील जीन्स पॅन्ट पार्सल घेऊन चोरटे मोटारसायकलवरून पसार झाल्याचा CCTV समोर आलाय. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगर कॅम्प 5 मध्ये अजय वासवानी हे ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतात. मागील आठवड्यात त्यांच्या टेम्पोमधून जीन्स पॅन्टचे पार्सल चोरी झाल्याची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. विशेष म्हणजे या चोरटे टेम्पोमधून पार्सल खाली काढून ते मोटारसायकलवरून घेऊन गेले आहेत. या प्रकरणी लालसाई व्यापारी असोसिएशनचे बंटी कुकरेजा यांच्या मदतीने हिललाईन पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी चोरांचा तपास सुरू केला आहे.
ये 21 तारीख को हमारे पास फोन आया था माल का, तो मैं ड्राइवर को और हमालों को भेजा था. तो उस समय मेरे को फोन आया, मैं दवाई लेके आराम कर ही रहा था कि फोन आया कि हमारा पार्सल चोरी हो गया. तो मैं दौड़ते दौड़ते आया, 7 बज के 4 मिनट करीब ये कांड हुआ है. रेडीमेड का पार्सल है, उसका ये बिल है. धनी 60,000 बोल रहा है और जिसका माल था वो फोन कर रहा है बार बार. तो मैं बोला आप कोई ना कोई हल निकालेंगे, हमको पुलिस माल पकड़ के देगी. ये अपना शांति प्रकाश स्कूल रोड जो जाता है आश्रम के इधर RR वाले के बाहर कालू गैरेज के सामने. हाँ, उसी समय मैं अपना लाल साई ऐश्वर्य में गया, हमारा बंटी सेठ ने बहुत सहयोग किया, बेचारे अभी तक भी हमारे लिए मेहनत कर रहे हैं. हम शुक्र शुक्र. अभी हम चाहते हो जल्द से जल्द हमको माल मिल जाना चाहिए और आरोपी पकड़ जाना चाहिए.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.